नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण शाळेचा डब्बा भाग तीन पाहणार आहोत. यामध्ये लहान सुट्टीसाठी बनवलेला आहे चॉकलेट सँडविच आणि त्यासोबतच मोठ्या सुट्टीसाठी बनवलेला आहे अगदी पौष्टिक असा palak paratha. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी कमी वेळेत ह्या दोघही recipes बनवून तयार होतात. तर लगेच बनवायला सुरुवात करूया.
तर सुरुवातीला आपण चॉकलेट सँडविच बनवतोय, त्यासाठी दोन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. यावर मी आता बटर लावून घेते आहे. बऱ्याचदा मी साजूक तुपचाच वापर करते, पण आज मी बटरचा वापर करते आहे. अशा प्रकारे लावून झाल्यानंतर यावर मी आता चॉकलेट सॉस हा टाकून घेते आहे. आज मी थोडंसं मुलांचं खूप फेवरेट असं सँडविच बनवायचा विचार केला, त्यासाठी इथं लहान सुट्टीसाठी मी छान हे चॉकलेट सँडविच बनवून घेते आहे. त्याचबरोबर यावर थोडं चीज किसून टाकून घेतल्यानंतर ब्रेडची दुसरी स्लाइस अशा प्रकारे ठेवून हे आपण आता छान क्रिस्पी होण्यासाठी तव्यावर ठेवून घेऊया. तर तव्यावर मी इथं तूप लावून घेतलेलं आहे. आता वरच्या ब्रेडलासुद्धा आपण तूप लावून घेतो आहेत आणि एक बाजू छान क्रिस्पी झाल्यानंतर याला पलटून घेणार आहेत. बघू शकतात मस्त रंग आलेला आहे आणि अगदी क्रिस्पी दिसतो आहे हा सँडविच. तर इथं आपला लगेच तीन ते चार मिनिटात हा ब्रेड सँडविच बनवून तयार झालेला आहे. तर बघा मस्त असा हा चॉकलेटी सँडविच मी कट करून घेते आहे. परफेक्ट. जसा प्रत्येक दिवस आपला असतो तसा मुलांचासुद्धा एक दिवस आवडीचा असायला हवा, म्हणून इथं मी आज चॉकलेट चीज सँडविच हे बनवून घेतलेलं आहे. तर लगेच टिफिनला सर्व करते. यावर थोडंसं पुन्हा चीज किसून हवं असल्यास तर आपण पुन्हा चॉकलेट सॉस टाकून मुलांना देऊ शकतात. तर आपल्या इथं पहिली रेसिपी बनवून तयार आहे. आता मस्त पौष्टिक अशी मऊ लुसलुशीत palak paratha kasa banvaycha आहे ते बघूया. तर परात घेतलेली आहे. परातीत एक वाटी गव्हाचं पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथं ज्वारीचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर इथं दोन चमचे इथं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी जुडी इतकं आपण पालक हा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कापून घेतलेला आहे. आधी धुवून मगच कापायचा आहे. आता यात एक चमचा तीळ आणि ए एक चमचा इतका ओवा हातावर चोळून टाकून घेतलेला आहे. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेलं जिऱ्याची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकून आता हे सर्व साहित्य एकजीव करून घेऊया. अगदी मल्टीग्रेन हा असा palak paratha बनवून तयार होतो. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ही सॉफ्ट अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. इथं कणिक भिजून झालेली आहे, तर लगेच आपण पराठे बनवायला सुरुवात करूया. तर इथं पराठेचे हे तीन असे गोळे बनवून तयार झालेले आहे. यातला एक गोळा थोडासा पीठ लावून लाटून घेऊया. तर छोटासा लाटून झाल्यानंतर यावर थोडंसं तेल टाकून याचे पोळ करून घ्यायचे आहेत, म्हणजे पराठा मस्त रुचकर बनतो. तर इथं मी हा पराठा लाटून घेते, तोपर्यंत अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा इथं आपला हा पराठा लाटून झाल्यानंतर लगेच तव्यावर टाकून घेते आहे. तवा गरम झालेला होता. एक बाजू छान शेकून झाल्यानंतर याला पलटल्यानंतरच आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यामुळे हा पराठा मस्त भाजला जातो आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतो. तर बघा दोघंही साईडने मस्त असा हा पराठा आपण भाजून घेतो आहे. परफेक्ट इथं हा पराठा बनवून तयार झालेला आहे. तर लगेच प्लेटमध्ये काढून घेते. याचबरोबर मी दुसरा पराठासुद्धा बनवून घेते आहे. परफेक्ट असा हा पराठा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याबरोबर मेथीचा पराठासुद्धा अशाच प्रकारे बनवू शकतात. तर बघा इथं मस्त असा हा पराठा बनवून रेडी आहे. तर लगेच सर्व करूया. याआधीसुद्धा मी टिफिन सिरीजच्या दोन recipes से शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्कीच बघायच्या आहेत. तर कशी वाटली ही पौष्टिक अशी पालक पराठ्याची रेसिपी आणि मुलांचं फेवरेट असं चॉकलेट सँडविच हे मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. रेसिपी आवडली पटकन लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन रेसिपीसोबत.